मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक आता नवीन बैलगाडी मालक आले, नवीन बैल आली. प्रत्येकजण म्हणतो हा बैल माझा काळीज आहे, हा बैल माझा जीव आहे. परंतु आपण समोर बैल बघू शकताय, रोशन ज्वेलर्स वाघेरी आणि आमिर पटेल फौजी वाघेरी यांचा कांच्या. बंदीच्या काळामध्ये काळ गाजवला आहे. त्या काळच्या बैल मालकांना माहीत असेल की बैल काय होता, बैल कसा पळत होता. आणि सर्वात विशेष सांगायचं म्हणजे हा बैल मरेपर्यंत यांना आपल्या दावणीला ठेवलेला आहे. बैलाचं वय 20-22 वर्षाच्या पुढचं असेल तरी पण बैलाचा सांभाळ करतात. खरा शेतकरी यांना मानलं पाहिजे. खरोखर या दावणीला मी धन्यवाद देतो, माझ्या निसर्गाची नाळ चॅनेलतर्फे धन्यवाद देतो वाघेरीकर. बघा, आत्ता थोडासा बैल पळायचा कमी झाला की त्याला कुठं नेलं जातं आहे, खटकाच्या दारी दिलं जातं आहे. परंतु ही खरी दावण आणि यांना मानलं पाहिजे. धन्यवाद वाघेरीकर.